Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज नगरपंचायतच्या प्रभारी नगराध्यक्षपदी सोमनाथ शेठ जाधव यांची निवड. मागील 2 दिवसांपूर्वी वडूज नगरपंचायतच्या विद्यमान नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे यांनी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या आदेशानुसार अंतर्गत समझोत्यानुसार वडूज नगरपंचायत नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर विद्यमान उपनगराध्यक्ष सोमनाथ शेठ जाधव यांची प्रभारी नगराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. रेश्मा श्रीकांत बनसोडे यांनी 6 महिने नगराध्यक्षपदाची धुरा उत्तमरित्या सांभाळली. त्यांनी गेल्या 6 महिन्यात वडूज शहराच्या सर्वांगीण विकासाकरता अनेक धोरणात्मक निर्णय घेतले. बनसोडे यांनी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा विकासकामी निधी मंजूर करून आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यावर अंतर्गत समझोत्यानुसार त्यांनी राजीनामा दिला. पुढील नगराध्यक्ष निवड होईपर्यंत उपनगराध्यक्ष सोमनाथ शेठ जाधव यांची नगरपंचायत नगराध्यक्षपदासाठी रिक्त जागेवर प्रभावी नगराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, भाजपा सातारा जिल्हा उपाध्यक्ष संजय शेठ शितोळे, खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, नगरसेवक सचिन माळी, नगरसेवक बनाजी पाटोळे, ओंकार चव्हाण, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत काळे, कार्यकारी नगरसेवक प्रतीक बडेकर, डांबेवाडी गावचे सरपंच पैलवान किशोर बागल, आकाश जाधव, धनंजय काळे, निलेश जाधव, सनी जाधव, राजू जाधव यांच्यासह पत्रकार आदी मान्यवर तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वडूज नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष म्हणून आमचे मित्र, आमच्या जयकुमार गोरेभाऊंचे लाडके खंदे समर्थक अशी ओळख असणारे सोमनाथ नारायण जाधव हे पहिल्यांदाच उपनगराध्यक्ष होते. त्यानंतर त्यांना आज नगराध्यक्षाचा चार्ज भेटलेला आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी आजपर्यंत 15 वर्ष झालं मी बघतोय, जयकुमार गोरेभाऊ यांच्या खांद्याला खांदा लावून ते काम करतात आणि त्यांचे विश्वासू म्हणून त्यांची जवळीक खऱ्या अर्थानं सोमनाथरावांनी निश्चित त्यांचा विश्वास संपादन केलेला आहे. त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी या खटाव तालुक्यात वाढली पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला न्याय भेटला पाहिजे, अशा पद्धतीनं जयकुमार गोरे भाऊंनी सगळ्यांनाच 6-6 महिन्याची नगराध्यक्षपद हे विभागून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम जयकुमार गोरे भाऊंचं मी मनापासून आभारी आहे की सामान्य कार्यकर्त्याला आज या खुर्चीवर बसण्याची संधी प्राप्त झाली. या कार्यक्रमामुळं खऱ्या अर्थानं शोभा वाढली. आज या कार्यक्रमाच्या उपस्थित असलेले आमचे धनंजय काळे सर्वच आता इथं सगळी मित्रमंडळी आहेत, बडेकर आहेत, पाटोळे साहेब आहेत, इथं शेखरजी आहेत, सगळेच विपुल शहा आहेत, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आहेत. अशा सर्वांच्या समोर आणि तुमच्या साक्षीनं मी त्यांना सोमनाथ जाधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कारकिर्दी अशीच पुढं चालत राहावी आणि थेटमध्ये सुद्धा त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत असं म्हणून.
आमचे उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव यांची या ठिकाणी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून निवड होते आणि त्या निवडीसाठी प्रथम सगळे या ठिकाणी नगरसेवक तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते या सर्वांचं प्रथम मी वडूज नगरपंचायतच्या वतीनं अभिनंदन करतो आणि सोमनाथ जाधव यांनी प्रभारी नगराध्यक्षाचा भार स्वीकारावा अशी मी वडूज नगरपंचायतच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
सोसायटीमध्ये आपल्या सर्वांचे मित्र सोमनाथ शेठ जाधव यांना या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून पदग्रहण स्वीकारण्याकरता आपण सर्वजण उपस्थित झाला आहे. खरं तर आत्ताच जस्ट 4 दिवसापूर्वीच आपल्या मावळत्या नगराध्यक्ष सौ रेश्माताई बनसोडे यांनी आपला राजीनामा कलेक्टर साहेबांच्याकडे सुपूर्द केला. कालच कलेक्टर साहेबांकडून या ठिकाणी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून सोमनाथ शेठ जाधव यांना पदभार स्वीकारण्याकरता पत्र दिलं आहे.
माझं नाव सोमनाथ नारायण जाधव. मला या नगराध्यक्षपदाचा प्रभारी नगराध्यक्षपदाचा प्रभारी चार्ज मिळाला. ते मग आमचे नेते जयकुमार गोरेभाऊ यांच्यामुळे मला मिळाला. मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही फक्त जयाभाऊच ताकद देऊ शकते. मी गेले 15 वर्ष जयाभाऊंच्या कार्यकर्ता आहे आणि त्या जयाभाऊंनी मला पहिल्यापासून वेळोवेळी मला सहकार्य करत गेले. पहिल्यांदा मला जनता पार्टीचं गटनेतेपद दिलं. परत दुसऱ्या वेळी मला संधी मिळाली, दुसऱ्या वेळेस संधी मिळाली तेव्हा मला उपनगराध्यक्षपद दिलं. आणि आत्ता मला ज्यावेळेस मला अजून एकदा संधी त्या रेश्मा बनसोडे मॅडमनी राजीनामा दिला, त्या प्रभारी उपाध्यक्ष असल्यामुळे मला त्यांनी प्रभारीचा चार्ज ते मॅडमनी माझ्याकडे सोपवला आणि तो चार्ज आता नगराध्यक्ष प्रभारी चार्ज माझ्याकडे आला. फक्त ही सर्वसामान्य सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम फक्त जयकुमार गोरेच करू शकतो. बाकी आत्तापर्यंत सर्व मला इथपर्यंत सगळ्यात राजकारणात सगळ्यात मोठी संधी ही फक्त जयाभावांमुळेच मिळाली. मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहील आणि इथून पुढे सर्व सा स स स नगरपंचायतीच्या सर्व कामांना 24 तास नगरपंचायतीच्या सर्व कामांना मी सहकार्य करेन व नगरपंचायतीच्या कुठल्याही कामात कुठलाही नो नो प्रोटोकॉल, कुठलाही काय, मी जोपर्यंत नगराध्यक्ष खुर्ची असेल कुठलाही प्रोटोकॉल न करता कुठल्याही गोष्टीला ही 24 तास न केबिनचं दार 24 तास माझ्यासाठी खुलं राहील आणि रात्रीचा दिवस करून मी या नगरपंचायतीच्या कामासाठी काम करत राहील. आणि इथून पुढच्याही काळात मी जयाभावांसंगच जयाभावांच्या आदेश येईल त्याप्रमाणे जयाभावांनी सांगितलं मला जरी आगे अजून थोड्या दिवसात उपनगराध्यक्ष राजीनामा द्या, ज्या दिवशी जयाभाऊ सांगेल त्या दिवशी मी उपनगराध्यक्षसुद्धा राजीनामा द्यायला तयार आहे. जयाभावांनी जी सांगेल, जी काम मला सांगेल ती मी काम करायला तयार आहे इथून पुढे भविष्यात. आणि जे इथून पुढे पण मला त्यांनी आजपर्यंत कुठल्याही गोष्टीला, आजपर्यंत मला कुठल्याही गोष्टीला त्यांनी कुठल्याही गोष्टीत मला काय लागेल त्या गोष्टीत तावा तावा सगळ्या गोष्टीला म्हणजे मदत केली माझ्या नगरपंचायती इलेक्शन्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं जेणेकरून मी ज्या वार्डात येतो त्या माणसांना सगळ्यांच्या आभारी आभारी मानतो. त्या त्यांच्या त्या प्रभागाच्या माणसांमुळेच मी या खुर्चीवर आज बसायला मला हे एवढ्या मोठ्या खुर्ची बसवायचा मान फक्त त्या त्या प्रभाग क्रमांक 8च्या मतदारांच्या, माता भगिनींच्या त्यांच्या आशीर्वादामुळे या खुर्चीवर मी बसलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ज्या समाजातून आलो त्या समाजाला आजपर्यंत वडूज नगरपंचायतमध्ये त्या खुर्ची बसण्याचा मान कधीच नगराध्यक्षाच्या खुर्ची मान बसला नव्हता. ते जयकुमार गोरे यांच्यामुळेच त्या वडार समाजाला खुर्ची नगराध्यक्षाचा मान फक्त जयकुमार गोरे यांच्यामुळेच मिळाला. त्याबद्दल मी जयाभावांचे मनापासून हार्दिक आभार. आणि मला ह्या फक्त या सर्वसामान्य खुर्ची बसवण्याचा फक्त एकमेव पक्ष करू शकतो तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभारी मानतो आणि सर्वांचे धन्यवाद.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.